शुभविवाह या मालिकेच्या 27 एप्रिलच्या भागामध्ये ज्या क्षणाची वाट पाहत होतो तो क्षण आलेला आहे. फायनली भूमीला त्या हॉस्पिटलचं CCTV footage मिळत तिच्या मुलीला रागिणीने पळवलंय हे सगळी गोष्ट सिद्ध झालेली आहे आणि रागिणी या सगळ्या ट्रॅपमध्ये अचूक अडकलेली आहे. ज्या वेळेला भूमी पाहते की रागिणी आपल्या बाळाला घेऊन पळून चाललेली आहे आणि त्यावेळेला भूमीला स्वतःच्याच डोळ्यांवरती विश्वासच बसत नाही आणि रागिणी ते फुटेज पळवायला आलेली असताना फुटेज मात्र भूमीच्या हातामध्ये अचूक लागलेलं असतं आणि गायकवाड आणि भूमी यांनी रागिणीचा ट्रॅप रचलेला असतो. बरं, फुटेज लागल्यावरती रागिणीने बाळ चोरले हे समजल्यावरती रागिणी तिथून पसार होते, पण तरी सत्याचा उलगडा झालेला असतो. इकडे पुन्हा एकदा तो कुरिअरवाला पौर्णिमाला भेटायला येतो. पौर्णिमाला भेटायला आल्यावरती पौर्णिमा मॅडम, यावरती पौर्णिमा म्हणते, काय रे तुझं काय आहे सगळं, सारखं सारखं घरात येऊन का इकडे मला त्रास देतोयस? यावरती तो म्हणतो, हे बघा तुम्हाला अजून एक एनव्हलप आलेला आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, काय गरज काय पडले मला हे असले एनव्हलप द्यायची? असं म्हटल्यावरती तो म्हणतोय, बघा त्या त्या दिवशीच्याच मॅडमनी हे एनव्हलप तुम्हाला दिलेलं आहे, ते मी द्यायला आलोय, मला बाकी काहीही माहीत नाहीये. असं म्हटल्यावरती पौर्णिमा ते इन्व्हलप घेणार, ते उघडून त्यातला मेसेज वाचणार, पण तोपर्यंत मानसी येते आणि त्या पॉकेटवरती झडप टाकते आणि ते पॉकेट आपल्याकडे घेते. त्यानंतर पौर्णिमा चांगलीच गडबडते, मानसी ते पॉकेट दे, ते एनव्हलप माझं आहे, मानसी दे. मानसी म्हणते, हे बघ त्या दिवशी तू आता उगाचच माझ्यावरती अटॅक केलास आणि ते तुझं काही खोटं होतं ना ते लपवू शकलीस, पण आत्ता आत्ता तू ताईच्या विरोधात काय कारस्थानं करत आहेस ना ती कारस्थानं मला कळली पाहिजेत. तो आता कुरिअरवाला पण गडबडतो, अरे देवा, म्हणजे यांच्या सगळ्या भांडणामध्ये मी जर का अडकलो गेलो तर मानसी ते लेटर उघडते, लेटर उघडून पाहते तर काय त्याची फ्रंट साईड पूर्णपणे ब्लँक असते आणि ती म्हणते, पौर्णिमा हे काय, तुला हे ब्लँक लेटर कोणी दिले? पौर्णिमा पण लेटर पाहते आणि नक्की काय प्रकार आहे हा सगळा हे तिला काही कळत नाही आणि त्याच वेळेला ती लेटर पाहत असताना बॅक साईडचं वाक्य आता मानसी वाचते. मानसी वाचते की तुम्हाला जो प्रश्न विचारला होता मागच्या वेळेला त्या प्रश्नाचं उत्तर लिहून या लेटरमध्ये लिहा आणि ते लेटर पुन्हा त्या कुरिअरवाल्याकडे द्या. आता मानसी म्हणते, काय ग, कसला प्रश्न, काय प्रश्न? मानसी प्रश्नांवरती प्रश्न तिला विचारते आणि ती चांगलीच गडबडते, ती गडबडते आणि आता ते लेटर घेऊन निघून जाते. पण तोपर्यंत ती विचार करते, अरे बापरे, त्या दिवशी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देणं हे तर कठीण काम आहे, या सगळ्यामध्ये आता आईंशी बोललंच पाहिजे आणि ह्या मानसीने हा प्रश्न पाहिलाय म्हणजे आता ही भोचक आहे ना, ही जाऊन त्या आता भूमीला सांगणार आणि ह्या दोघी जणी माझ्या डोक्यावरती बसणार, काय करू काय करू. तोपर्यंत तिकडे आता मानसी तिच्या पाठोपाठ येते, नक्की तिची पुढची ॲक्शन काय आहे हे पाहण्यासाठी. तोपर्यंत ती नर्स आणि तिचा नवरा हे बंगल्याच्या बाहेर आता पौर्णिमा त्या प्रश्नाचं काय उत्तर देते हे पाहण्यासाठी आता तिकडे उभ्या असतात. कधी एकदा तो कुरिअरवाला आलाय येतोय, कधी एकदा तो कुरिअरवाला आपल्याला ते लेटर देतोय असं त्यांना झालेलं असतं. तोपर्यंत इकडे आता तो कुरिअरवाला घाबरतो आणि घाबरत तो तिकडून पळायला लागतो. त्यावेळेला भूमीला मानसी सांगायला लागते, ताई तो बघ, तो बघ, हा तोच कुरिअरवाला आहे, हा तोच कुरिअरवाला आहे. त्या दिवशी सुद्धा मानसीला इकडे पौर्णिमाला लेटर देण्यासाठी आला होता. मग काय, मग भूमीला हे सगळं मागच्या वेळेची घटना आठवते. भूमी त्या कुरिअरवाल्याला अचूक बाहेर पकडते. काय रे, त्या दिवशी पण तोच आला होतास ना, आज पण इथे काय करतोयस तू? तो म्हणतो, ओ मॅडम काही नाही, मी कुरिअरवाला आहे, मी माझं काम करायला आलोय. यावरती आता भूमी सांगायला लागते, ही अशी कामं का, असे लेटर देऊन येतात का कामही? हे बघ, एक काम कर, त्या नर्सने तुला पाठवले ना, थांब, तुला मी काही आता सोडत नाहीये. कोणासाठी काम करतोयस, कुठे आहे ती नर्स? असं म्हणत भूमी आता त्याच्या अंगावर धावून जाते. तोपर्यंत नर्स आणि तो नवरा गडबडतात. आत्ता जर का या भूमीने आपल्याला पकडलं तर आपलं काही खरं नाहीये असा आता विचार करत ते दोघं जण तिकडून पळून जायला निघतात. पण कुरिअरवाला भूमीच्या तावडीत सापडतो आणि भूमीच्या तावडीत सापडल्यानंतर मग आता तो कुरिअरवाला पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना भूमी त्याला पकडण्याचा प्रयत्न करते. ए थांब थांब, तुला काय वाटलं तू अशा पद्धतीने मला फसवशील? असं म्हणत ती त्याला थांबवत असताना त्याचा मोबाईल खाली पडतो. बरं, आता मोबाईल खाली पडल्यावरती भूमी तो मोबाईल घेते आणि आता तो कुरिअरवाला पळून जातो. तो जरी पळून गेला असला तरी भूमीच्या हातामध्ये खूप मोठा आता पुरावा लागलेला असतो आणि या सगळ्या पुराव्यामुळे ती तो मोबाईल आता गायकवाडांच्या स्वाधीन करून गायकवाडांना त्याचा सगळा डेटा किंवा त्याच्यामध्ये कुणाला कॉल केले, कॉल हिस्ट्री या सगळ्याबद्दल काही माहिती मिळते का हे विचारणार असते. तोपर्यंत रागिणी यशपालला सोडवून घरी येते आणि नेमकी भूमी सुद्धा आतमध्ये येते. भूमी पाहते आणि या सगळ्यामध्ये आता भूमी सांगते, काय तुम्ही याला जामीन देऊन सोडवून आणलात? यावरती रागिणी सांगते, कसं आहे ना, त्याला मुद्दाम अडकवणाऱ्यांनी त्याच्याविरुद्ध पुरावे करत त्याला अडकवलंय, पण आता हे मी तुझ्यासमोर सांगणारच नाहीये. हे बघ मानसी, तुला आपल्या ताईची खूप बाजू घ्यायला लागते ना, तू आत्ताच्या आत्ता घरच्या सगळ्यांना बोलव, मी सगळ्यांच्या समोर आता जो काही प्रकार घडलाय ना तो सगळ्यांच्या समोरच सांगणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे मानसी जाते आणि सगळ्यांना बोलवते. भूमीला कळतच नसतं की नक्की चाललंय तरी काय. आणि त्यावरती मग आता इकडे आकाश खाली येतो आणि रागिणी म्हणते, आकाश तुला मला या घराच्या बाहेर काढायचं आहे ना, हे घे, मला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढ. तुला फासावर लटकवायचं आहे, तू मला फासावरती लटकव. तुला जर का या सगळ्यामध्ये आता मला मारायचं आहे, हा चाकू घे, तू मला मारून टाक, नाहीतर हकलून टाक. यावरती आकाश म्हणतो, आत्या काय बोलतेस तू? यावरती रागिणी म्हणते, मी आता काही बोलणार नाहीये, मी फक्त या सगळ्यामध्ये सगळ्यांना हा एक व्हिडिओ दाखवणार आहे. माझ्यावरचा राग काढण्यासाठी या सगळ्या यशपालला या सगळ्यामध्ये तुम्ही अडकवलं गेलं. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कुणी अडकवलं, काय बोलतेस तू, आणि यशपाल काकांना सोडवून कसं काय आणलंस? यावरती रागिणी म्हणते, हा व्हिडिओ बघ, यशपालची या सगळ्यामध्ये काहीही चुकी नसताना त्याला का या सगळ्यामध्ये अडकवण्यात आलं ही तर गोष्ट मला काही कळतच नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे लगेचच सांगायला लागते, लगेचच आता इकडे रागिणी म्हणते हा व्हिडिओ बघ, असं म्हणत त्या बाईचा जो त्या बाईने बोललेला व्हिडिओ असतो तो व्हिडिओ आता ती दाखवते. ती सांगत असते खरं तर गायकवाड साहेबांनी त्या यशपालवरती खोटी केस केलेली आहे. गायकवाड साहेबांनी खोटी केस करून त्याला अडकवलं, पण गायकवाड साहेबांचे माझ्यावरती खूप उपकार आहेत. माझ्या नवऱ्याला एका मोठ्या संकटातून त्यांनी मोठ्या केसमधून त्यांनी वाचवलं आणि म्हणून या सगळ्यामध्ये आता मी त्यांची मदत करत त्या यशपालवरती खोटी केस टाकलेली आहे असं म्हणत ती आता रागिणी सांगते बघितलं म्हणजे गायकवाडांच्या मदतीला भूमी आणि गायकवाड या दोघांनी मिळून आता हे सगळा ट्रॅप रचलेला आहे. का मला आणि यशपालला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न केला? माझ्यावरती राग आहे ना, तर मला स्पष्टपणे सांगा तुम्ही की तू घराबाहेर निघून जा. त्या भाबड्या यशपालची याच्यात काही चुकी नसताना तुम्ही त्याला का अडकवताय? बघा सगळ्यांनी, आई तू पण हा व्हिडिओ बघ असं म्हणत रागिणी प्रत्येकाला घरातल्याला तो व्हिडिओ दाखवते आणि आता भूमीवरती कसं आपण कुरघोडी केली असं आता ती दाखवत असते. पण या व्हिडिओमधली एक गोष्ट महत्त्वाची असते की त्या बाईने कुठेही भूमीचं नाव नसतं घेतलेलं, त्या बाईने फक्त आणि फक्त नाव घेतलेलं असतं ते गायकवाडांचं. आणि त्यावरती मग आता अथर्व भूमीच्या बाजूने उभा राहतो आणि तो सांगायला लागतो आई तू खूप मोठा गैरसमज करून घेतलेला आहेस. हे बघ ना, ती बाई बोलताना कुठेही भूमिताईचं नाव घेतीये का? अगं पोलीस आहेत ना, ते असं दुसऱ्या केसच्या संदर्भातली माहिती काढण्यासाठी काहीतरी नको त्या ह्याच्यामध्ये त्या गुन्हेगाराला अडकवतात. त्यांना जर का संशय असेल ना तर पोलीस ही ट्रिक करतात, ही पोलिसांची जुनी ट्रिक आहे. पण याच्यामध्ये भूमिताईचा काय संबंध आला? यावरती आजी म्हणते हो रागिणी, मला असं वाटतंय की तू जरा आतताईपणा करती आहेस. म्हणजे बघ ना आता ह्या सगळ्यामध्ये भूमीचं इन्व्हॉल्वमेंट आपल्याला दिसते का? आकाश म्हणतो हो आत्या, म्हणजे गायकवाडांनी हे सगळं का केलं ते मी त्यांना विचारीनच. गायकवाड या सगळ्यामध्ये काय म्हणतायत ते मी ऐकेनच, पण भूमीचा या सगळ्यामध्ये काही हात आहे असं मला सुद्धा वाटत नाहीये. त्यावरती मानसी पण डिफेंडमध्ये उभी राहते. मानसी सुद्धा सांगते हो खरंच मला सुद्धा असं वाटतंय भूमिताई असं काही करणार नाहीये असं म्हणत माणूस आणि माणूस घरातला रागिणीच्या विरोधात होतो आणि सगळेजण एक एक करत मानसी, अथर्व, आकाश, आजी सगळे भूमीच्या बाजूने होतात. आणि आता मग इकडे आकाश सांगायला लागतो हो आत्या मला पण असंच वाटतंय की भूमी हे सगळं करणार नाही. आणि भूमीकडे बघत तो म्हणतो भूमी मी तुझ्यावरती विश्वास ठेवतोय, पण मला असं वाटतंय की हा विश्वास तू नक्कीच सार्थ ठरवशील. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मी तुझ्यावरती ठेवलेला विश्वास हा खरा असेल ना खरा, म्हणजे या सगळ्यामध्ये तू आता नाहीस ना इन्व्हॉल्व असं म्हणतल्यावरती भूमीसुद्धा आता नकारार्थी मान हलवते. नियतीने भूमीला खरं तर एक संधीच दिलेली असते. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो यशपाल, आकाश बाबा तुम्हाला वाटते तसा मी नाही आहे हो, मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि रागिणीताई तुमचे जितके आभार मानू ना तितके कमी आहेत. आज तुम्ही माझ्यासाठी देव माणसासारख्या धावून आलात, मला बाकी कशाशी काही देणं घेणं नाहीये असं म्हणत यशपाल या सगळ्यामध्ये आता रागिणीच्या इथे गुडघ्यावरती बसतो आणि तिची माफी मागायला लागतो. इकडे तोपर्यंत सगळेजण एक एक करत निघून गेल्यावरती मग आता रागिणी म्हणते हे बघ बाकी सगळ्यांनी तुझ्यावरती जरी विश्वास ठेवला असला ना तरी मी तुझ्यावरती विश्वास नाही ठेवणार आहे. तू जे केलंस ना ते मला माहिती आहे ना, हे सगळं तूच केलेलं आहेस याची माहिती मला पूर्णपणे आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी सांगायला लागते आणि तुम्ही जे काही केलं ना त्याची सुद्धा माहिती मला आहे. यावरती रागिणी नाटक करत म्हणायला लागते, अगं तू कधी माझ्यावरती विश्वास ठेवणार आहेस? तू सांग ना, तुला माझ्यावरती इतका राग का आहे? म्हणजे असं मी काय केले की ज्याच्यामुळे तू सतत माझ्यावरती इतका राग करतेयस? तू मला सांग की मी आता सुधारण्याचा प्रयत्न करतेय ना, मी याच्या आधी चुका केल्यात, मी केल्यात चुका, मी मान्य करते आहे, पण आत्ता मी सुधारण्याचा जर का प्रयत्न करत आहे तर मला का नाही सुधरू देत आहेस? यावरती भूमी मनातल्या मनात विचार करते, रागिणी आत्या तुम्ही कितीही कटकारस्थानं करण्याचा प्रयत्न करून मला या सगळ्यामध्ये भुलवण्याचा प्रयत्न केलात ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये तुमच्या या बोलण्याला बिलकुल भुलणारी नाहीये. बाकी घरातली लोक आता ऐकतील, बाकी लोक तुमच्या साळसूदपणावरती, खोट्या साळसूदपणावरती विश्वास ठेवतील, पण मी तितकी मूर्ख नाहीये. असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये आता अधिकच विचार घडत होतात की काहीही झालं तरी रागिणीचं सत्य आता जगासमोर आणायचं आणि त्यासाठी तिच्या हातात आता एकमेव पुरावा असतो आणि ते म्हणजे असतं हॉस्पिटलचं CCTV footage. तिचं मन तिला सांगत असतं की या हॉस्पिटलच्या CCTV फुटेजमध्ये नक्कीच असं काहीतरी मिळेल की ज्याच्यामुळे रागिणी ट्रॅपमध्ये अडकेल. इकडे रागिणी एका आगीतून निघते तर दुसरा फुफाटा तिच्यासाठी वाटच पाहत असतो आणि तो म्हणजे आता इकडे यशपाल. रागिणी रूममध्ये आल्यावरती यशपाल तिच्या मागोमाग येतो. रागिणी म्हणते, ए बाबा काय आहे, आता तरी मला जरा सुखाने बसू दे ना, सतत आपलं तू माझ्या डोक्याला टकळी लावत असतोस, काय चाललंय काय तुझं? यावरती यशपाल म्हणतो, असं काय करताय, जोपर्यंत माझा हेतू साध्य होत नाहीये तोपर्यंत तुमची पाठ काय मी सोडणार नाहीये, माझ्या पैशांचं काय झालं? यावरती ती सांगते, अरे सतत काय पैसे पैसे पैसे, त्या दिवशी 20 लाख रुपये दिले होते ना, मग आता ते पैसे काय संपले? उलट मला आता पैशांची गरज आहे, तू ते पैसे मला परत दे. यावरती आता इकडे यशपाल सांगायला लागतोय, बघा मी ना या सगळ्यामध्ये आता तुमचे पैसे परत द्यायला काय मूर्ख नाहीये, ते काय पैसे तुम्ही मला उधार नाही दिलेले आहेत, ते पैसे माझ्या हक्काचे आहेत. यावरती रागिणी म्हणते, मी काय तुझ्याकडे भीक नाही मागत आहे, दिलेलेच पैसे परत मागते ना. यावरती यशपाल म्हणतो, तुम्हाला पैसे कमवण्याची मी ट्रिक दिली होती, मी आयडिया उत्तम दिली होती, पण ती आयडिया तुम्हाला जर का चालू करता नाही आली किंवा ती आयडिया तुम्हाला वापरताच नाही आली, याच्यात माझा काही दोष नाही आहे ना, ते दोष तुमचा आहे, तुम्ही ती युक्ती नीट वापरायला पाहिजे होती आणि या सगळ्याचा भुगताना मी का करू, मी हे काही करणार नाहीये. एक गोष्ट लक्षात घ्या, काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीने हे करताय ना, तुम्ही एक दिवशी या सगळ्यात चांगल्या अडकणार आहात आणि मला याच्यात काही अडकायचं नाहीये. यावरती रागिणी सांगते, हे बघ, तुला आत्ता मी जरी वाचवलं असतं ना तरी तुला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये आता प्रत्येक वेळेला तू वाचशील? ती भूमी कान टवकारून इकडे आता बसलेली असते आणि ती या सगळ्यामध्ये आपल्याला बरोबर लक्ष ठेवून असते आणि असं असताना तू सतत या घरात नको थांबूस, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, या घरातून तू निघून जा, असं म्हणत ती आता यशपालला जायला सांगते. यशपाल म्हणतो ठीक आहे, मी या घरातून निघून जाईल, पहिले पैसे द्या मग मी निघून जातो, तुम्हाला काय वाटतं? यावरती रागिणी म्हणते हे बघे, तुझ्यामुळे मी अडकले, तुला ना आता जर का अडकायचं नसेल तर निघून जा. यशपाल म्हणतो तुम्हाला काही मी पटवर्धन किंवा महाजन वाटलो का की तुम्ही काहीही बोलाल आणि विश्वास ठेवायला? ही इथली सगळी माणसं मूर्ख आहेत, तुम्ही त्यांना भुलवता आणि ते भुलतात, पण मी कोण आहे? मी कारेकर. माझ्या पूर्वजांनी मला काय शिकवलंय? कुणी आरे केलंय की कारे करायचं. त्यामुळे मी तुमच्या बोलण्याला भुलणार नाहीये आणि मी तुमचं कोणतीही गोष्ट ऐकणार सुद्धा नाहीये. रागिणी पटवर्धन, माझे पैसे द्या, माझे पैसे दिल्यावरती मी निमूट पावलांनी इकडून निघून जाईल, मग माझा तुमच्याशी काही संबंध नाही. मग कोण रागिणी, कोण पटवर्धन, कोण महाजन, मी कुणाला ओळखत नाही. मला आरेला कार्य करायला लावू नका, माझे पैसे मला द्या. रागिणी म्हणते हे बाबा, पैशांचं काही मी झाड लावलंय का की हलवलं आणि तुला पैसे दिले? त्या दिवशी जेमतेम नाटक करत जीवावरती खेळत 20 लाख रुपये लंपास करून तुला दिले होते ना. यावरती तो म्हणतो पण नंतर पण पैसे मिळवता आले असते, पण तुमची अक्कल कुठे गहाण पडली होती जे तुम्हाला पैशाच्या आयडिया देऊन पण पैसे मिळवता येत नाहीयेत, आणि तो माझा प्रॉब्लेम नाहीये, मला काहीही करा, कुठूनही पैसे आणा आणि ते पैसे द्या. यावरती रागिणी म्हणते ए तुला माहीत नाहीये, या घरातले बाकीचे महाजन आणि पटवर्धन जरी मूर्ख असले ना तरी ती भूमी, ती अतिशहाणी, ती कुठून तरी काहीतरी शोध काढला आणि तुझ्यापर्यंत पोहोचेल, मग तुला या सगळ्यामध्ये वाचणं कठीण जाईल. यशपाल म्हणतोय तुम्ही मला धमकी देताय, द्या, मला धमकी द्यायची असेल तर द्या, पण मी जर का अडकलो ना तर मी काही एकटा अडकणार आहे का? रागिणी पटवर्धन तुम्हाला या सगळ्यामध्ये घेऊन अडकणार आहे, त्यामुळे विचार करा यशपालला किती हलक्यात घ्यायचं आणि यशपालला या सगळ्यामध्ये किती इग्नोर करायचं. अजूनही एक संधी आहे, लवकरात लवकर पैसे द्या, मी या घरापासून कोसो दूर जाईन, तुम्हाला पुन्हा दिसणार नाही ना महाजन आणि पटवर्धनाला दिसणार, लवकरात लवकर पैसे द्या असं म्हणत तो एक प्रकारे रागिणीला धमकी देत असतो. आणि रागिणी याच्यापासून पिछा कसा सोडवायचा हाच नुसता विचार करत नुसती बसलेली असते, पण तिला यशपालपासून पिछा काही सोडवता येत नसतं. घरामधल्या साध्या लोकांना बावळट बनवणं हे सोपं असलं तरी यशपालसारख्या ठकास ठक असलेल्या माणसाला मूर्ख बनवणं, उल्लू बनवणं हे रागिणीला ॲक्च्युली शक्य होत नसतं आणि ती या ट्रॅपमध्ये अधिकच अडकत चाललेली असते. यशपाल तिला धमकी देतो की अजूनही तुझ्या मुलाला, स्वतःच्या मुलाला मारलेला व्हिडिओ माझ्याकडे आहे, त्यामुळे विचार करा बरं की माझ्या विरोधात जायचं, काय करायचं की मला मदत करायची, हा विचार करा आणि त्यानंतर काय ते ठरवा असं म्हणत तो आता या सगळ्यामध्ये रागिणीला चांगलीच धमकी देतो. बरं, हे सगळं चालू असताना आपल्याला आकाशभूमी एक निवेदन करताना दिसतात, ते म्हणजे स्टार प्रवाहवरती एक नवीन मालिका आता येत आहे. त्यामुळे आता ती मालिका मधल्या प्राईम टाईममध्ये म्हणजे 8 ते 8:30 या वेळेमध्ये येणार आहे आणि पुन्हा एकदा घरोघरी आणि ठरलं तर मग या मालिका अर्ध्या अर्ध्या तासाच्या होणार आहेत.
ही आपल्याला एक नोटीस दिली जाते. त्यानंतर मग आता इकडे भूमीला गायकवाड साहेब भेटतात. ज्यावेळेला भूमीला गायकवाड साहेब भेटतात ते सांगतात, भूमी मॅडम, तुम्ही जे काही मागितलं होतं ना माझ्याकडे ते पूर्ण झालेलं आहे. तुम्ही हॉस्पिटलच्या CCTV फुटेजची मागणी केली होतीत ना, आपल्याला हॉस्पिटलचा CCTV footage मिळाला आहे आणि मला असं वाटतंय खूप मोठा क्लू आपल्या हाताला लागणार आहे. आत्ताच्या आत्ता आपण हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आता या सगळ्यामध्ये रागिणीला विचार करण्याची किंवा रागिणीला या सगळ्यामध्ये आता काही बोलण्याची संधीच न देता दोघंजणं हॉस्पिटलचं CCTV footage पाहण्यासाठी जातात आणि रागिणीला ही बातमी कळते. त्यानंतर रागिणी गडबडते आणि CCTV footage delete करण्यासाठी ज्या वेळेला रागिणी आता हॉस्पिटलमध्ये येत असते त्याच वेळेला इकडे आता गायकवाड आणि भूमी हे दोघंजणं सुद्धा ते CCTV footage पाहायला जातात. रागिणीला वेळच मिळत नाही की या सगळ्यामध्ये आता आपण काही करू शकू किंवा आपण या सगळ्यामध्ये ते CCTV footage delete करू शकू. रागिणी तोंड लपवत लपवत इकडून तिकडून चाललेली असते आणि त्याच वेळेला दोघंजणं CCTV फुटेजच्या इकडे जिथे असतं CCTV कॅमेरे तिकडे पोहोचतात. रागिणी विचार करते, अरे देवा, मला तर उशीरच झाला, थोडं आधी जर का मी आले असते ना तर या सगळ्यामध्ये कदाचित हे फुटेज डिलीट करता आलं असतं. आता काय करू काय करू, गप्पपणे बसण्यापलीकडे तिच्या हातामध्ये तसं काही नसतंच. आणि तोपर्यंत त्या प्रोजेक्शन रूमच्या दिशेने तो एक माणूस या दोघांना घेऊन जातो. तिघंजणं मिळून आता ते फुटेज पाहायला लागतात आणि त्यावेळेस भूमीला समजतं की आपलं बाळ जिवंत होतं, जन्माला आलेलं आपलं बाळ जिवंत होतं, पण त्याला जिवंत बाळाला एक्सचेंज करण्यात आलं आणि मृत बाळ आपल्या बाजूला देण्यात आलं. हीच ती प्रीती नर्स आहे, याच प्रीती नर्सने हे सगळं केलेलं आहे. म्हणजे भूमी म्हणते, म्हणजे माझं बाळ. रागिणी डोक्याला हात लावते, अरे देवा, मी सगळा ट्रॅप केला होता पण हा ट्रॅप फसला. भूमीला सगळं सत्य समजले आणि रागिणी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडते आणि आता भूमीच्या समोर बाळाचं सत्य आलेलं आहे.